नमस्कार मित्रांनो, माझे नाव ज्योतिष विशारद दीपक पंडित पुणे. माझे हे चॅनल ज्योतिषीय अंतरंगवरती मी आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, दोन हजार तेवीस संपून दोन हजार चोवीस सुरू होत आहे आणि त्याचा आढावा घेणाऱ्या व्हिडिओची मालिका बनवत असून त्यातले दोन व्हिडिओ मी ऑलरेडी पोस्ट केलेले आहेत. त्यातला सिरीजमधला हा तिसरा व्हिडिओ की दोन हजार चोवीस एक सर्वसाधारण आढावा कसा राहील, त्यातली ग्रहगोचर स्थिती काय आहे, अर्थात सर्व बाराच्या बारा राशींना त्याचे काय फलित मिळणार आहे त्याविषयीची मी प्रत्येक राशीकरता वेगळा व्हिडिओ करत असून एकूणातच काय होत आहे, कसं होत आहे, काय काळजी घेतली पाहिजे, ग्रहस्थिती काय आहे आणि त्या अनुषंगाने करणारा व्हिडिओ करत असून त्यातला तिसरा व्हिडिओ आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यत्वे पाहूयात की हे जे दोन हजार चोवीस आहे ते सर्वच सगळ्याच वर्ष सगळ्याच राशींना सरसकट शुभ अशुभ अनुकूल प्रतिकूल असे जात नाहीत. काही राशींना चांगले जातात, काही राशींना थोडेसे खडतर जातात, त्रासदायक असतो, कशाला हे कधी एकदा वर्ष संपतंय असं होतं. तर त्यामधले आपण आजच्या ह्या व्हिडिओमध्ये पाहूयात की ह्या वर्षीतल्या लक्की म्हणतील अशा पाच राशी कोणत्या आहेत. चार पाच राशी आहेत की ज्यांना बऱ्यापैकी अनुकूल, बऱ्यापैकी योगकारक, बऱ्यापैकी शुभ, बऱ्यापैकी चांगला कालावधी जाईल, त्या अशा पाच राशी आहेत. तर त्यातल्या राशी पाहूयात. तर त्यातली पहिली राशी मेष. मेष राशीमध्ये गुरु महाराज जे वक्री मार्गाने गोचर भ्रमण करत होते ते आता तीस डिसेंबरला एकतीस डिसेंबरलाच ते वक्रीचे मार्गी होणार आहेत आणि एक जानेवारी पासून ते मार्गी गतिक्रमणाने गोचरीने पुढचा प्रवास त्यांचा करणार आहेत मेषेतून वृषभेकडे तीस एप्रिल पर्यंत. त्यामुळे मेष राशीला हा अतिशय शुभकारक असा कालावधी राहील. त्यामध्ये पुन्हा लाभभावामध्ये लाभस्थानामध्ये त्यांच्या शनी महाराजांचं गोचर भ्रमण आहे, षष्ठ स्थानामध्ये केतू आहे आणि व्ययस्थानामध्ये राहू आहे. म्हणजे हे जी उपजय स्थानं आहेत आपली तीन सहा दहा अकरा, इथे कुठल्याही प्रकारचं क्रूर पापग्रहांचं गोचर भ्रमण ट्रान्झिट हे अतिशय अनुकूल मानलं जातं. त्यामुळं षष्ठातील केतू, लाभातील म्हणजे अकराव्या स्थानातील शनी आणि लग्नातील गुरु हे मेष का राशीकरता अतिशय उपकारक, योगकारक, शुभकारक अशी ग्रहस्थिती आहे आणि त्याची त्यांना निश्चितपणे चांगली फलं मिळणार आहेत. म्हणजे प्रगतिशील असा प्रवास असेल तुमचा हा संपूर्ण वर्षातला. चांगल्या चांगल्या बातम्या मिळतील. पुन्हा बरेच दिवसांचं जे आपण म्हणतो पेंडिंग कामं जी राहिलेली आहेत ती पूर्ण व्हायला या संपूर्ण कालावधीत तुम्हाला मदत होईल. त्याचबरोबर कुणाला प्रत्यक्ष गुरुदर्शन होणं, गुरुचा आशीर्वाद लाभणं, गुरुचे सत्संगती लाभणं किंवा एकूणातच तुम्हाला आपण जे म्हणतो ना शुभकारक कालावधी जो असतो त्यामध्ये ज्या शुभकारक घटना घडतात त्या घटना घडतील. जे संतती अपेक्षित करतात, कारण गुरुची पाचवी दृष्टी ही पंचम स्थानावरती पडते, जे संतती स्थान आहे. त्यामुळे संतती प्राप्ती करता प्रयत्न करणारे जे कोणी जातक असतील मेष राशीचे, त्यांना संतती प्राप्तीची योग आहेत. नवम स्थानावरती भाग्यस्थानावरती दृष्टी पडते, त्यामुळे भाग्य उपकारक राहील, योगकारक राहील, शुभकारक राहील, भाग्य बलवत्तर राहील, ज्याला म्हणतो ना भाग्य बलवत्तर होतं, तो कालावधी आहे हा ऍटलिस्ट तीस एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंतचा, हे मेष राशी करता आहे. त्यानंतर दुसरी भाग्यवान राशी आहे ही वृषभ राशी आहे. वृषभ राशी करता व्ययस्थानातून गुरु महाराजांचं गोचर भ्रमण होत आहे. दशम स्थानात <clears throat> लाभस्थानातून राहू महाराजांचं गोचर भ्रमण होत आहे आणि त्यांच्या दशम स्थानातून जे काय गोचर भ्रमण होत आहे त्या सर्वाचा एकत्रित परिणाम काय होईल, तर तुमचं शिक्षण, संगीत, कला, उद्योग, उत्पादन, प्रोडक्शन या सगळ्याशी संबंधित काहीतरी विशेष यश मिळेल. आपण ज्याला म्हणतो ना नेत्रदीपक यश, असं राहील. त्यामुळे कोणाला बिझनेस एक्सपांड करायचा असेल, व्यवसायाच्या संधी वाढवायच्या असतील, व्यवसायाचे वेगवेगळे मार्ग अवलंबून आपला इन्कम वाढवायचा असेल तर त्यामध्ये सुद्धा हा त्यांना यश मिळेल, हा कालावधी त्यांना चांगला राहील. लव्ह लाईफ करता जर का विचार करायला गेलं तर लव्ह लाईफ सुद्धा त्यांची बऱ्यापैकी चांगली या स्वरूपाची असणार आहे. कारण आपण ज्याला काय म्हणतो की द्वितीय स्थानामध्ये ज्या द्वितीय स्थानातली म्हणजे जी दुसरी जी राशी आहे त्यामध्ये एकूणच जे गोचर भ्रमण होणार आहे ते आपल्या संपूर्णपणे कालावधी जो आहे तो सगळ्याचा जर का विचार केला तर त्या संपूर्ण कालावधीमध्ये तुम्हाला एकूणातच उपकारक स्थिती जास्त आहे, म्हणजे मदत करणारी स्थिती जास्त असणार आहे. म्हणजे आपण जेव्हा जेव्हा म्हणतो की उप उपकारक स्थिती कशी, तर पंचमात्म केतू आहे, लाभात्म राहू आहे, व्ययात्म गुरु आहे आणि दशमामध्ये शनी महाराज बसलेले आहेत. ही सगळ्यात मोठी योगकारक उपकारक स्थिती ही वृषभ राशी करताय. त्याचा त्यांना अतिशय यथायोग्य वापर जर का त्यांनी करून घेतला तर तो त्यांना त्याचा वापर करता येऊ शकेल, समजूतदारपणा वाढेल. पती पत्नींमध्ये कुठे तरी दरी निर्माण झाली असेल किंवा विसंवाद झाला असेल तर तो दूर होईल. त्यानंतर कुठे तुम्ही दोघं मिळूनच जे विवाहित आहेत वृषभ राशीचे त्यांनी दोघं पती पत्नी मिळून कुठे प्रवास करायचे काय बेत आखले असतील तर ते प्रवासाचे बेत पूर्ण होतील. विशेष करून ज्यांना गाडी, घर याची आकांक्षा होती, इच्छा होती, बरेच दिवसाचं प्लॅनिंग चाललं होतं घेण्याचे, कधी योग येत आहेत कधी नाही, असे बरेच वृषभ राशी जातक विचारत होते, तर त्यांच्याकरता हा कालावधी अतिशय उत्कृष्ट आहे. ऍटलिस्ट तीस एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंतचा कालावधीचा तुम्ही यथायोग्य तो वापर करून, योग्य ते संशोधन करून, त्याविषयी योग्य ती माहिती घेऊन घर घेणं, गाडी घेणे याची जी तुमची स्वप्न होती ती पूर्ण होऊ शकतील. एकूणच हा कालावधी जो आहे ना तो उत्साहाने भरलेला, समजूतदारपणा वाढवणारा, त्यानंतर तुमचे उत्पन्नाचे साधनं वाढवणारा, जे आता एकच इन्कम आहे तो इन्कम सोर्स एक्सपांड करणारा, वाढवणारा असा हा म्हणजे इन्क्रीमेंट होणं, प्रमोशन होणं किंवा उत्पन्नाचे नवीन इन्कमचे नवीन सोर्स उत्पन्न होणं किंवा निर्माण होणं किंवा ते तुम्हाला वापरता येणं असे आहे. हे अशी दुसरी राशी ही वृषभ राशी. त्यानंतरची सिंह राशी येते. सिंह राशी का, तर सिंह राशी जे पंचमात येते सिंह राशी कालपुरुषाच्या कुंडलीमध्ये आणि त्या गुरुची त्यांच्यावरची थेट पाचवी दृष्टी असणार आहे. त्यामुळे तो कालावधी सुद्धा सिंह राशी करता एकूणातच उपकारक कालावधी आहे, कारण थेट गुरुची दृष्टी तुमच्यावरती पडते. शनी सप्तमात आहेत, राहू अष्टमात आहेत आणि केतू हे द्वितीय स्थानात आहेत. त्यामुळं सिंह राशी करता हा कालावधी बऱ्यापैकी उपकारक किंवा शुभकारक किंवा योगकारक असा राहील. त्याचं कारण गुरु महाराजांचं गोचर भ्रमण जे आहे ते तुमच्या नवम स्थानातून नवी दृष्टी पडते तुमच्यावरती, पाचवी दृष्टी पडते तुमच्यावरती, त्यामुळे ते एक राहील. त्यामुळे तुमचं नशीब पुढे जाईल. आणि एकूणातच आपण काय म्हणतो ना की जोडीदाराकडून तो तुम्हाला रिस्पॉन्स मिळाला पाहिजे किंवा जोडीदाराकडून सपोर्ट मिळाला पाहिजे, तो तुम्हाला मिळेल. तुम्ही कुठलाही डिसिजन घेताना जे मागच्या काही वर्षात स्पेसिफिकली गेल्या दोन अडीच वर्षाच्या कालावधीमध्ये चाचपडत होता किंवा घाबरत होता डिसिजन घ्यायला, ते डिसिजन घेतले जातील आणि ते निर्णय तुमचे योग्य ठरतील. सिंह राशीच्या सर्वच जातकांसाठी हे संपूर्ण वर्ष उपकारक, योगकारक आणि एक प्रकारचं फायद्याचं असं वर्ष राहणार आहे. संपूर्ण कालावधी करता सप्तम स्थानातून शनी महाराजांचं गोचर भ्रमण होत आहे. शनीची थेट सातवी दृष्टी तुमच्या राशीवरती पडते, हे सुद्धा एक अतिशय चांगलं आहे. आणि आपण काय म्हणतो त्याला की भागीदारीचं स्थान आहे, ते जोडीदाराचं स्थान आहे सप्तम स्थान, आणि तिथून शनी महाराज बघतायत, म्हणजे हे एक प्रकारची उपकारक स्थिती आहे. त्यामुळं तुम्हाला तिथे अं, तुमच्या प्रगती होण्याबरोबर तुमच्या जोडीदाराची प्रगती, तुमच्या बिझनेस करत असाल आणि बिझनेसमध्ये पार्टनर असेल तर पार्टनरची प्रगती, असा हा कालावधी आहे. पुढची राशी जी आहे ती तूळ राशी, कारण तूळ राशीवरती सुद्धा गुरु महाराजांची थेट दृष्टी पडते. आपण जर का यांची दृष्टीचा विचार केला तर जो पूर्णपणे पडतोय तो शनी महाराजांची दृष्टी, गुरु महाराजांची दृष्टी, शनी महाराजांची तिसरी दृष्टी पडते तो तूळ राशी करता याच्यावरती आपल्या सप्तम स्थानावरती पडते, मेषवरती. आणि त्याचबरोबर गुरु महाराज जे आहेत त्यांची थेट सातवी दृष्टी पडते आणि व्ययामध्ये राहू आणि व्ययामध्ये केतू आणि षष्ठामध्ये राहू हे अतिशय योग्य, उपकारक, योगकारक, अनुकूल अशी ग्रहस्थिती तूळ राशी करता आहे. त्यामुळे तूळ राशी जातकांना सुद्धा हा कालावधी अतिशय आपण काय म्हणतो ना, भाग्यवर्धन, भाग्यवारक, भाग्य वाढवणारा, भाग्याचं वृद्धी करणारा असा हा कालावधी तूळ राशी जातकांकरता आहे. त्याचबरोबर आपण ज्याला काय म्हणतो ना की शनी महाराजांची दृष्टी जेवढी त्रासदायक असते, शनी महाराज जेवढे त्रासदायक असतात तेवढी त्यांची दृष्टी त्रासदायक होत नाहीये. किंवा दृष्टी ज्या स्थानावरती पडते त्याच्यामध्ये ते विलंबाने फायदे का होईना, विलंबाने शुभ, विलंबाने योगकारक का होईना, पण ते देतात. त्या गोष्टी देतील तुम्हाला, परंतु विलंबाने मिळतील. जेव्हा तुम्हाला पाहिजे तेव्हा नाही, जेव्हा शनी महाराजांना वाटेल द्यावं तेव्हा वेळेस तेव्हा ते देतील. तर अशी ही तूळ राशी आहे, भाग्यवान राशी. आणि पाचवी आहे वृश्चिक राशी. वृश्चिक राशी करता म्हणाल तर एकूणातच हा जो कालावधी आहे संपूर्णपणे आपल्या का याचा कालावधी जो चाललेला आहे पूर्णपणे तो तुमच्याकरता योगकारक कुठल्या अर्थाने राहणार आहे, तर तो तुमच्याकरता आपण काय म्हणतो त्याला की एकूणातच त्यांचं सगळं गोचर भ्रमण जे आहे वृष वृश्चिक राशी करता ते जे राहणार आहे ते संपूर्णपणे या कालावधीमध्ये तुम्हाला जी फलित मिळणार आहेत, जी फलं मिळणार आहेत ती संपूर्णपणे तुम्हाला मिळताना जी तुमच्या ज्या राहिलेल्या इच्छा आकांक्षा आहेत त्यांची पूर्तता कशी होईल हे पाहणारे असणार आहे. त्यामुळं या कालावधीमध्ये तुम्हाला मिळणारा लाभ हा दीर्घकालीन, दीर्घ मुदतीचा असणार असा असणार आहे वृश्चिक राशी जातकांना. कारण एक ढय्या चालू आहे आणि आठ नऊ दहा अकरा चतुर्थ स्थान स्थानाचा स्वामी चतुर्थ स्थानात बसणं, ते त्याला सुखस्थान म्हणतात, मातेचं स्थान म्हणतात, तिथं बसणं हे राहणार आहे. त्यामुळं तुमची जीवनाची स्थिती आणि दिशा आणि दशा ही संपूर्णपणे पालटणार आहे या संपूर्ण पुढच्या वर्षाच्या कालावधीमध्ये. आर्थिक स्थिती तुम्हाला उपकारक राहणार आहे, कारण त्यांची सहावी तृतीय दृष्टी आहे ती षष्ठ स्थानावरती पडते. त्यामुळे तुम्हाला ते आर्थिकदृष्ट्या बलवान करण्याकरता, बलवान होण्याकरता आणि दशम दृष्टी जी आहे ती तुमच्या राशीवरती पडते. त्यामुळे तुम्हाला हा जो कालावधी आहे हा वेगवेगळ्या संधी मिळणं, प्रगतीच्या संधी तुमच्याकरता दार ठोठावणं, त्यानंतर एखादा व्यवसाय सुरू करायची इच्छा असेल तर तो व्यवसाय सुरू करण्याकरता मदत होणं किंवा व्यवसाय वृद्धी करायची, व्यवसाय वाढवायचा, तर त्याकरता हा कालावधी अतिशय तुम्हाला उपकारक असा, योगकारक असा राहणार आहे. तर मित्रांनो, अशा ह्या पाच राशी सांगितल्या. त्यानंतर पुढची राशी आहे ती कुंभ राशी. कुंभ राशी स्वतः शनी स्वगृही आहेत, बरोबर आहे. राशीचे स्वामी तुमच्या पहिल्या घरातच आहेत ऑलरेडी. त्यानंतर त्याचे तुम्हाला शुभ परिणाम मिळतील. तुमच्या एकूणातच मजबूत अशी ग्रहस्थिती ही कुंभ राशी करता आहे. राशीतनं गोचर करणारे शनी महाराज ही तुमच्या राशीला एक प्रकारचं बल देणार आहेत, शक्तिस्थान बनणार आहे तुमचं ते. त्यामुळे तुम्ही तुमचा ऑरा जो आहे तो सुधारेल. त्यामुळे तुमचा बोलण्याचा प्रभाव हा तुमच्या समोरचे जे कोणी तुमच्यावर बोलणारे क्लायंट आहेत किंवा तुमचे सबऑर्डिनेट्स आहेत किंवा जिथे तुम्ही काम करता तिथे तुमचा ऑरा जाणवेल, तुमचा प्रभाव पडेल, तुमची निर्णय क्षमता सुधारणार आहे. निर्णय क्षमता म्हणजे कसं, तर ते भल्या बुऱ्याची पारख करून, शनी महाराज लग्नात बसले ते भल्या बुऱ्याची पारख करूनच तुम्हाला तो निर्णय घ्यायला लावणार आहे, त्यामुळे तो पण आहे. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या निर्णयावरती ठाम राहाल. आपण ज्याला म्हणतो ना ते पकडून राहणं, निर्णय घेतलाय तर तो पकडून राहणं, या गोष्टी करतील. त्याचबरोबर नवनव्या योजना, नवनव्या कल्पना ह्या तुम्ही राबवाल, अंमलात आणाल आणि राबवाल आणि त्यातून तुम्हाला जे अपेक्षित लाभ आहे ते तुमच्या पदरात पडतील. त्याचबरोबर जे कोणी सोशल मीडियामध्ये काम करतायत, किंवा शनीची तिसरी दृष्टी हे तृतीय स्थानावरती जे कम्युनिकेशन स्थान आहे, त्यामुळं जे सोशल मीडियामध्ये काम करतायत, वृत्तवाहिनी, संचार माध्यम किंवा टीव्ही किंवा वृत्तपत्र यांना याचा खूप फायदा होणार आहे. तर मित्रांनो, अशा ह्या काही राशी आहेत त्याकरता ज्यांना फायद्याचा कालावधी शुभकारक योगकारक राहणार आहे, अनुकूल परिस्थिती राहणार आहे, त्याचा आपण आढावा घेतलेला आहे. आता इथून पुढचे व्हिडिओ फक्त सर्व राशींकरता असतील. बाराच्या बारा राशींकरता मी पुढचे बारा व्हिडिओ बनवतोय. मित्रांनो, आशा करतो की माझा हा व्हिडिओ बनवायचा कसे असेल दोन हजार चोवीस त्याच्यावरती मी हे तीन व्हिडिओ बनवलेत, हे आपल्याला पसंतीच पडले असतील तर कृपा करून माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आपल्या मित्रपरिचितांना लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद.